मंगळवेढा येथे होणार भव्य मनसे केसरी कुस्ती स्पर्धा.
पहा आमच्या लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल
वर महाराष्ट्रात सर्वात मोठी मनसे केसरी दोन हजार चोवीस या कुस्तीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत मल्ल असतील किंवा या देशातील नामवंत मल्ल असतील, हे सगळे त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जेवढे तालीम आहेत त्या सर्व तालमीतील जेवढे मल्ल आहेत ते सर्व मल्ल या कुस्ती स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. माझे आपल्या माध्यमातून पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील सर्व जनतेला, कुस्ती शौकीनांना, सर्व वस्ताद मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी येत्या बावीस तारखेला जे कुस्तीचं मैदान आपण घेतलं आहे त्या कुस्तीच्या मैदानावर सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती आहे.
बक्षिसाचं स्वरूप कसं राहील?
यामध्ये लाखो रुपयाची बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. जवळजवळ या कुस्ती स्पर्धेचा खर्च किमान पन्नास लाखापेक्षाही जास्त आहे.
वेळ किती ते किती असेल कुस्तीची वेळ?
सांगा वेळ.
तीन ते दहा.
दुपारी तीन वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत असेल, कारण याच्यात नियम आहेत की ते अगोदर कुस्त्या नियमावं लागतील आणि त्याच्यानंतर ते हा, सकाळी दहा वाजल्यापासून.
दहा वाजल्यापासून.
हां.
दहा ते दोन कुस्ती नोंद होणार आहे.
शंभर ते पाच हजार.